तर या संदर्भात रोहित पवार यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कर्जमाफीचं आश्वासन दिलं, वचन पूर्ण करणार का असं रोहित पवार यांनी म्हटलंय. सोबतच लाडकी बहीण योजनेला एकवीसशे रुपये द्यावेत अशी मागणी सुद्धा रोहित पवार यांनी केली आहे. मागील अर्थसंकल्पातील केवळ बेचाळीस टक्केच निधी वापरला गेलाय, बावन्न टक्के निधी सरकारकडे पडून आहे असा आरोप सुद्धा रोहित पवार यांनी केलाय.
जेव्हा आपण राजकारण करतो, जेव्हा एखाद्या निवडणुकीला समोर जात असतो, आपण तिथं जे काय हजार, दोन हजार, दहा हजार, पन्नास हजार लोक आपल्या समोर भाषण ऐकत असतात, नाहीतर टीव्हीवर एखादं वक्तव्य तुम्ही देता, ते टीव्हीवर नाहीतर बातम्याच्या माध्यमातून तुमचा आवाज, तुमचे विषय जे लोकांपर्यंत जात असतात, तिथं दिलेला शब्द हा तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे या बजेटकडनं लोकांची अपेक्षा आहे, आमची अपेक्षा आहे की तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये जो जो शब्द तिथं दिला होता तो तो शब्द आजच्या बजेटमध्ये तुम्हाला खरा करावा लागेल. महिलांच्या बाबतीत लाडकी बहीण योजनेला जे पंधराशे रुपये तुम्ही देता, इलेक्शनच्या काळामध्ये ॲडव्हान्समध्ये देत होता, आता तुम्ही म्हणत आहात की कदाचित आम्ही वाढवणार नाही, पण आजच्या बजेटमध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे एकवीसशे रुपये या महिन्यापासून तुम्ही लाडक्या बहिणींना तिथं योजनेच्या माध्यमातून देणार आणि ज्या ज्या बहिणांना तुम्ही तिथं कमी केली नावं ती न करता त्यांना तसंच सातत्याने चालू ठेवाल अशी अपेक्षा करतो.